नमस्कार, मी योगिता पाचारणे, पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आम्ही घेऊन आलो आहोत रेटवडी गावातून एक विशेष आणि हृदयाला भिडणारी बातमी. चारुंबा देवाच्या कृपेने आणि भक्तांच्या उत्साहाने रेटवडीतील वार्षिक चारुंबा यात्रा उत्सव यंदा अविस्मरणीय ठरलाय. रेटवडी गावातील हा पवित्र यात्रा उत्सव भावना, भक्ती आणि उत्साहाने ओथंबून गेला होता. या उत्सवाच्या अंतिम दिवशी एका खास प्रसंगाने सर्वांची मनं जिंकली आहे. रेटवडी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार अश्विनीताई राजेंद्र पाचारणे आणि त्यांचे पती राजेंद्र शांताराम पाचारणे यांचा यात्रा समितीने सन्मानपूर्वक सत्कार केला. सत्कारानंतर अश्विनीताईंनी आपल्या भावनिक मनोगतात ग्रामस्थ, यात्रा कमिटी, गाडा मालक आणि गाडा शौकीन यांचे मनापासून आभार मानले. त्यांनी सांगितले की मी जिल्हा परिषदेसाठी इच्छुक उमेदवार म्हणून तुमच्या आशीर्वादासाठी आले आहे. तुमच्या घाटातील, गावातील कोणतीही अडचण माझ्याकडून दूर केली जाईल, कारण तुमची साथ आणि प्रेमच माझं बळ आहे. अश्विनीताईंच्या या हृदयस्पर्शी शब्दांनी उपस्थित सर्वांचेच मन जिंकले. आणि काय आश्चर्य, त्यांच्या भाषणादरम्यान आकाशातून पावसाच्या सरी कोसळल्या. जणू चारुंबा देवानेच त्यांच्या स्वागताला आशीर्वादाचा वर्षाव केला. या क्षणी उपस्थित ग्रामस्थांच्या डोळ्यात भावनांचे पाणी तरळले आणि हा अविस्मरणीय प्रसंग रेटवडीच्या पंचक्रोशीतील गाडा शौकीनांच्या मनात कायमचा कोरला गेलाय. चारुंबा देवाची कृपा, गावकऱ्यांचा आशीर्वाद आणि अश्विनीताईंची सेवा भावना यांच्या त्रिसूत्रीने यंदाची रेटवडी येथील यात्रा खऱ्या अर्थाने यशस्वी ठरली.